इथे भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर त्या भगवंताचं जे अधिष्ठान आहे, कुठलाही व्यक्ती देशभरातून इथं आला तर त्याच्या ते लक्षात येईल. म्हणजे पौराणिक कालापासून भगवान शिव या ठिकाणी विराजमान आहे. ते मंदिर त्याचा दाखला आहे. आणि माणसाने कोणत्या वयात परमार्थ करावा हे सांगणारं ते मंदिर आहे. म्हणजे म्हाताऱ्याचं कामच नाही त्याच्यात जायचं. तारुण्यामध्ये परमार्थ करावा असं साधनेचं हे ठिकाण आहे. आणि मला असं वाटतं या गावामुळेच, या मंदिरामुळेच या गावाला नाव सुद्धा तेच मिळालं की देऊळगाव. या मंदिरामुळे, या देवळामुळे गावाचं नाव काय आहे? देऊळगाव आहे. कारण सध्या लोक सिमेंट कॉन्क्रीटचे मंदिरं करू शकतात, विटावर विटा रचू शकतात, परंतु ही जी वास्तू वास्तू इथं उभी महाराज, ही उभी राहणं आजच्या काळात तरी शक्य काय? आपले पूर्वज असतील, काय ते आर्किटेक्ट असतील की त्यांनी कशा पद्धतीने हेमाडपंथी मंदिर आपल्या इथं उभा केला असेल, देव जाणो. आणि म्हणून तुका म्हणे त्यांच्या उपकारासाठी नाही माझे गाठी काही एक. विठाला वारकरी संप्रदायामध्ये महाशिवरात्रीला फार महत्व आहे. ज्या भिन्न भिन्न पर्वणी आहे त्यापैकी पर्व विशेष भागवत धर्मी, नरसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी कृष्णाष्टमी, उत्तम उत्तम महाशिवरात्री, हे पाच व्रत ध्यानावर ऐका बरं का. महाशिवरात्री, वामन जयंती, नरसिंह जयंती, गोकुळाष्टमी आणि रामनवमी हे पाच व्रत आणि बारा महिन्याच्या चोवीस एकादशा. किती झाले पाटील? चोवीस आणि पाच एकोणतीस आहे का नाही? किती झाले? एकोणतीस. किती झाले? एकोणावीस. असं आहे. म्हणजे मी बिघडलो, तुम्ही सुधरेल. किती झाले? एकोणावीस आहे का नाही? म्हणजे चोवीस आणि पाच किती झाले? पुन्हा सांगा. हा, म्हणजे चोवीस आणि पाच एकोणतीस झाले आहे का नाही? मग वैष्णव कोणाला म्हणायचं, त्याचा अर्थ त्याच्यात आहे पहा. वैष्णव, वैष्णव शब्दाचा अर्थ त्याच्यात आहे. किती व्रत झाले सगळे? एकोणतीस. आणि वैष्णव शब्दाचा अर्थ आहे वीस आणि नऊ. काय काय? वीस आणि किती झाले? एकोणतीस. वैष्णव शब्दाचा अर्थ आहे वीस आणि नऊ व्रत जो करतो तो वैष्णव आहे. विठाला.
ऐका, खरं म्हणजे महाराष्ट्र प्रांतातल्या नाही नाही हिंदुस्थानामध्ये जो जन्माला आला त्या प्रत्येक भाविकाने एकादशी केली पाहिजे महाराज. नाही एकादशी करीत तर आपले म्हणते नका एकादशी सगळ्या धरू, पण आखाडी तरी, कार्तिकी तरी, जरा रामनवमी तरी, गोकुळाष्टमी तरी, आणि कोणी कोणतीच व्रत धरले नाही तर कमीत कमी महाशिवरात्री आपण सगळेच का? कारण घरात भाकरीची व्यवस्था, बाहेर जर गेलो तर तिथे सुद्धा साबुदाणा खिचडी असते. अर्थ इतकाच आहे की आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये आपली ही संस्कृती भिनलेली आहे महाराज. ही जी संस्कृती आपल्या पूर्वसुरींनी जी परंपरा लावून दिलेली आहे ती आपल्या रक्तात आहे, ती आपल्या हाडात आहे. म्हणून शब्द कसे वापरले जातात पा, हाडाचा वारकरी, हाडाचा माळकरी, हाडाचा पखवाजा. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे, आता सध्या विज्ञान इतकं प्रगत झालं का शरीरातलं रक्त पूर्ण बाजूला करून दुसरं रक्त तुम्ही टाकू शकता, पण हाड जर शरीरातले सगळे काढले तर मनुष्य जगू शकत. म्हणून हाडाचा माळकरी पाहिजे, नुसता माळकरी चालत. आणि आपल्या हाडात संस्कार आहे. विठ्ठल विठ्ठल. मायबाप, आपली ही जी संस्कृती आहे हिला अनेक संकट आले, अनेक आक्रमण झाले, धर्मांतरण झाले, पण तरी सुद्धा आपली हिंदूंची संस्कृती त्याच ताठर मानेने या जगामध्ये कार्यरत आहे. म्हणून परदेशीय लोक जे आहे त्यांना आश्चर्य वाटतं की भारताची संस्कृती टिकून कस काय, आश्चर्य वाटतं. ज्या त्या देशाची वेळ ओळख भिन्न भिन्न आहे. आपल्या देशामध्ये अनेक आतंकवादी जन्माला घालायचे आणि दुसऱ्या देशाला त्रास द्यायचा, असा कोणता देश? पाकिस्तान. बोला तुम्ही, फक्त दुसरं बोल नका, मला सहकार्य करा. आतंकवादी जन्माला घालणारा देश कोणता? पाकिस्तान. जरा दामान, दुकानातली वस्तू घरापर्यंत येऊ सुद्धा येईपर्यंत सुद्धा गॅरंटी नसते, असा कोणता देश? चायना. चायना मॉडेल आहे की नाही? आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शेती बरोबर नाही, पण विज्ञानाच्या जोरावर चांगली शेती जगात नंबर एक ची करतो, असा कोणता देश? इस्रायल. इस्रायल. आणि जगात नंबर एक ची महासत्ता असणारा देश अमेरिका. ऐका, पण सगळ्या जगाला जर विचारलं या जगामध्ये संस्कृती प्रधान देश कोणता, तर विलाजानं म्हणा का नाविलाजानं सगळ्या जगातल्या देशाचं म्हणणं आहे भारत देश हा संस्कृती प्रधान देश आहे.
इथं संस्कृती आहे महाराज. पती पत्नीचं नातं आहे, बहीण भावाचं नातं आहे. जिच्याशी विवाह केला तीच माझी भोग्य संपत्ती. इतरत्र ज्या स्त्रिया आहे त्या माझ्या आया बहिणी आहे. ही आपल्या शिवाजी महाराजांची आपल्यावर काय आहे? संस्कृती आहे. म्हणून मुख्य हेतू आहे का इथली जी संस्कृती टिकली याला कारण कोण आहे? ऋषी, मुनी, साधू, संत, आचार आणि महापुरुष. जे असे मोठे मोठे पराक्रमी महापुरुष होऊन गेले ते आपल्या संस्कृती टिकण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून इथे जन्माला आल्यानंतर ज्या साधू संतांनी महापुरुषांनी आपली संस्कृती टिकून ठेवली त्यांचं जर आपण स्मरण केलं नाही महाराज तर नक्की आपल्या पदरात पाप पडल्याशिवाय राहणार. म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपले बाप लोक जे होऊन गेले, ज्ञानोबाराया, तुकोबाराया, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, सद्गुरु जोग महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज आदी करून जेवढे संत झाले, महाराष्ट्राची ओळख ज्या राजामुळे छत्रपती शिवाजी महाराज, या सगळ्यांची आपण क्षणाक्षणाला आणि प्रत्येक पावलाला आठवण केलीच पाहिजे. प्रत्येक पावलाला त्यांची आठवण झाली पाहिजे आपल्याला की त्यांच्यामुळे आमच्यावरती हे संस्कार आणि आमची ही संस्कृती टिकून आहे. विठाला विठाला. असं आहे, सहा दिवस पूर्ण झाले, सातव्या दिवसाची उपांत्य दिवसाची ही सेवा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भरपूर देव आहे. मोकळ्या मनानं सांगा किती आहे? झोपले नाही तुम्ही? किती आहे? तेहतीस कोटी देव आहे. पण ऐका, तेहतीस कोटी जरी देव असले तरी प्रमुख पाच दैवत मानलेले आहे. किती? पाच. जसं सप्ताह करायचा तर पंच कमिटी, सप्ताह साऱ्या गावाचा, पण पाच जण का? आमचा प्रतिकात्मक तुम्ही आहे, तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला शिरसावंत. तसं सगळ्या देवाचं प्रतिनिधित्व करणारे पाच प्रमुख दैवत आहे. कोणकोणते सांगू शकता का तुम्ही? ध्यानावर आहे का सगळे? किती देव आहे? इतक्या कलकल करीत होत्या या मावल्या, आणि तुमच्यामुळे बी धर्म टिकून आहे. पण तुम्ही इथं आल्यावर शांत बसायची गोळ्या खाजा. कुठं जा महाराज, मी कीर्तन काही थोडे गावं सोडले, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात कधीतरी सप्ताह पाहायला जा का तिकडची माणसं कीर्तनात आल्यावर बोलते का? म्हणून लक्षात ठेवा, आजही पुणे विभाग जो आहे तिकडचे लोक सगळ्याच गोष्टींना पुढे आहे आपल्यापेक्षा, ज्ञानानं पुढे आहे. दोन अडीच तीन एकरवाला माणूस जरी असला तरी त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं. इकडं आपला पन्नास एकरावाला आहे तरी त्याला गोळ्याच खा लागत, बेजारच आहे तो. पण तिकडं आशीर्वाद आहे. काय? ज्ञानोबराय तुकोबरायचे आशीर्वाद आहे महाराज. आणि ते जे लोक आहेत, माझ्या माहितीस तो सांगतो, आळंदी पंचक्रोशीतले जेवढे भाविक आहे त्या प्रत्येक गावाला आळंदीच्या विद्यार्थ्याची मधुकरी असते. मधुकरी घर परत जायचं, मधुकरी म्हटलं की ती माऊली भाकरी भाजी घेऊन येणार. त्यांचा नियम आहे, आपल्या घरी कोणालाच जेवायचं नसलं तरी आळंदीच्या ज्ञानोबरासाठी आपल्या घरचा नैवेद्य गेलाच पाहिजे, म्हणून माऊलीसाठी ती चूल पेटवतात. का समाधान राहणार नाही? आपल्या घरातले देवाला वर्षानुवर्ष उपोषण आहे, ध्यानात राहील तुम्ही, म्हणजे जेवतच नाही. कधी सांगा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवाच्या पुढं ताट ठेवलं, हातावर पाणी घेतलं, पाणी फिरवलं, जेव रे बापा देवा म्हणले असे कधी? हम्म. आपला देव जेवतच नाही, उपाशीच, अखंड उपोषण, सुटाचं कामच नाही. किती अवघड आहे. आणि ते ज्ञानोबराय तुकोबराय पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करणारे. म्हणून लक्षात ठेवा, ज्या घरी ज्या घरी सुख पाहिजे असेल ना त्या घराने आपल्या देवातल्या देवघराला, गोठ्यातल्या गाईला आणि घरातल्या माईला कधी उपवाशी राहू द्यायचं. घरातली माय जेवली पाहिजे, गोठ्यातली गाय जेवली पाहिजे, देवघरातले देव जेवले पाहिजे. तुम्ही शंभर टक्के सुखी राहाल, यात काही तीळ मात्र शंका नाही. हेतू इतकाच आहे की पाच देव प्रमुख आहे, ऐकून ठेवा. एक भगवान श्री गणेश, आपल्याला जवळच गणपती बाप्पा आहे, श्री गणेश. नंतर आदिशक्ती जगदंबा भगवती, मग तिचे नाना प्रकारचे रूप आहे. कोणी तुळजापूरची तुळजा भवानी म्हणतं, कोणी सप्तशृंगी म्हणतं, कोणी रेणुका म्हणतं. तीच आदिशक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची आई राजमाता जिजाऊ, तीच आदिशक्ती अहिल्यादेवी होळकर, तीच आदिशक्ती माझी जनाबाई, मीराबाई, सखूबाई, मुक्ताबाई, तीच आदिशक्ती बसलेल्या या सगळ्या माझ्या मायमावल्या आदिशक्तीचे रूप आहात तुम्ही, लक्षात ठेवा.
गणपती आदिशक्ती. नंबर तीन आहे भगवान सूर्यनारायण, नंबर चार भगवान शंकर, नंबर पाच महाविष्णू. हे पाच देव आपल्या हिंदूंचे प्रमुख आहे. म्हणून देवघरात हे पाच देव असले पाहिजे. तुम्ही ज्याची निष्ठेने उपासना करता ती देवता प्रमुख सिंहासनावर असली पाहिजे. तुम्ही गणपतीचे उपासक असाल, मध्यभागी गणपती. तुम्ही शंकराचे उपासक असाल, मध्य सिंहासनावर भगवान शंकर. तुम्ही महाविष्णूचे उपासक असाल, मध्यभागी महाविष्णू. हेतू इतकाच आहे. या आता हे सगळं इतकं लांबलचक सांगितलं तर आपला वेळ संपून जाईल. हे मला हे सांगायचं आहे की प्रत्येक देवाचे भक्त सुद्धा भिन्न भिन्न आहे. गणपतीचे भक्त गाणपत्य, सूर्याचे भक्त सौर, देवीचे भक्त शाक्त, शंकराचे भक्त शैव आणि महाविष्णूचे भक्त वैष्णव. विठ्ठला विठ्ठला जे देवीचे भक्त आहे त्यांच्या गळ्यात कवड्याच्या माळा. कशाच्या माळा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात कशाच्या माळा? कवड्याच्या माळा. ध्यानावर राजा. जे शंकराचे भक्त आहे त्यांच्या गळ्यात कोणाच्या माळा? रुद्राक्षाच्या माळा. जे पांडुरंगाचे अथवा विष्णूचे भक्त आहे त्यांच्या गळ्यात कशाच्या माळा? तुळशीच्या माळा. तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गोपी चंदन टिळा,
गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गोपी चंदन टिळा.
हृदय कनवळा वैष्णवाच्या, हृदय कनवळा वैष्णवाच्या, हे हृदय कनवळा वैष्णवाच्या, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हा.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कनवळा वैष्णवाच्या. महाराज सांगतात, जो वैष्णव आहे ना देवा, त्याच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असतात. सूर्याचे भक्त त्याच्या गळ्यात मोत्याच्या माळा असतात. देवीचे भक्त त्याच्या गळ्यात कवड्याच्या माळा असतात, ठीक आहे नाही. शंकराचे भक्त त्याच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा असतात. म्हणजे माळेवरून परिचय होतो का हा भक्त कोणाचा आहे, बरोबर. आता काही काही भक्त असे का त्याच्या गळ्यात सगळ्यात माळ्या राहत्या, पुरी तुळशीची पुढून एक रुद्राक्ष हे बघ याच्या गळ्यात. पण आता हरी आणि हराचं ऐक्य आहे आपलं, बरं का. हरी आणि मला मला हेच सांगायचं आहे, वैष्णव संप्रदायामध्ये हर आणि हरी यांचं काय ऐक्य आहे. तुम्ही थोडं कीर्तन ऐकायला म्हणून आले असेल तर सांगतो बरं का, आणि तुम्हाला जर धांगड धिंगा ऐकायचा असेल तर जरा कठीण. सध्या कीर्तन राहिलेच नाही, धिंगाणाच काही सांगू राहिले, ऐकणाऱ्याचे डोके ठिजले महाराज, त्याला कळाना नेमकं कीर्तन म्हणजे काय. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी, भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, आयसी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. ही कीर्तन मर्यादा आहे. आता कीर्तन करणं सोपं झालं, पुस्तकं भेटत आहे आणि युट्यूब उघडलं, बाबा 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 बाबा, मग त्याच्यावर ऐकायचं लिहायचं. ज्याला श्रद्धांजलीचं बोलता येतो तो बी कीर्तनकार होतो दुसऱ्या वर्षी. हरिभक्त परायण आणि खुशाल धाब्यावर खातो. हे बा महाराज म्हणले पाहोन या.